मित्रांनो, घरात गणपती आणताना या गोष्टी नक्की करा, या गोष्टींची काळजी नक्की घ्या. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसातच गणपती बाप्पाचे आगमन होईल. घरोघरी गणपती बाप्पा विराजमान होतील. यावर्षी गणपती बाप्पा 7 सप्टेंबरच्या दिवशी घरोघरी विराजमान होतील, गणेश स्थापना होईल. परंतु मित्रांनो, गणपती बाप्पा घरी आणताना काही गोष्टींची काळजी घ्यावी. म्हणजे वास्तूनुसारच गणपतीची मूर्ती घरी आणली गेली पाहिजे अशी मान्यता आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गणपती बाप्पा आणताना किंवा आणण्यापूर्वी कोणत्या गोष्टीची काळजी, कोणत्या नियमांचे पालन आपण करायला पाहिजे. तर मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरासाठी पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती शांतता आणि समृद्धी देण्यासाठी योग्य मानली जाते. तुम्ही पांढऱ्या गणेशाच्या रंगाच्या प्रतिमा देखील निवडू शकतात. पांढरा गणेश संपत्ती, आनंद आणि समृद्धी आकर्षित करतो. ज्यांना स्वतःच्या भरभराटीची इच्छा आहे त्यांनी घरासाठी शेंदूर रंगातील गणेश मूर्तीची निवड करावी. नेहमी लक्षात ठेवा की गणेशाची पाठ घराच्या बाहेरील बाजूस असली पाहिजे. सहसा भगवान गणेशाला लाल आणि पिवळे कपडे घातलेले चित्रित केले जाते. गणेशाचा रंग त्याच्या सोनेरी रूपात दर्शवला जातो. अशा मूर्ती देखील खास असतात. पूजेसाठी आपल्या सामर्थ्याप्रमाणे सोने, चांदी अथवा माती यांची मूर्ती आपण बनवावी. या व्यतिरिक्त अन्य वस्तूपासूनही मूर्ती बनवणे शास्त्रानुसार अयोग्य मानले जाते. मित्रांनो, गणपती बाप्पाची मूर्ती घेताना या गोष्टी लक्षात ठेवा. 1 ते 1.5 फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती घरासाठी अजिबात नसावी. मूर्ती एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. एका हातात मोदक, दुसऱ्या हातात वरद मुद्रेत असावा. पाटावर, सिंहासनावर बसलेल्या अवस्थेतील प्रतिमा सर्वोत्तम मानली जाते. गणेश मूर्तीची शरीरयष्टीत बदल करणे योग्य नाही. चित्र विचित्र आकारातील गणपती मुळीच घेऊ नका. गणपतीची सोंड उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेचा गणपती उपासनेमध्ये कडक सोवळ्याची आवश्यकता असते. मूर्ती सुबक, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेले अशीच घ्यावी. मूर्ती भंगलेली, रंग उडालेली अजिबात नसावी, कारण भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. शिव पार्वतीसोबत बसलेल्या गणपतीची मूर्तीसुद्धा घेऊ नये.
मित्रांनो, गणेश मूर्ती घरी आणताना काय करावे? श्री गणेशाची मूर्ती घेण्यासाठी घराबाहेर पडताना डोक्यावर टोपी घालून घराबाहेर पडावे. गणेश मूर्ती कपड्याने झाकून घरी आणावी. गणपती घरी आणताना त्या जागेवर अक्षता गुलाल वाहून गणपती घरी आणावा, कारण अक्षता या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत. श्री गणेशाची स्थापना ईशान्य दिशेला करावी. तर मित्रांनो, या काही गोष्टी होत्या, या काही नियम होते जे वास्तुशास्त्रानुसार शुभ मानले जातात आणि या गोष्टींची काळजी आपण गणपती बाप्पा घरी आणताना किंवा त्यांची स्थापना करताना घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.